कधी कधी मनात विचार येतो, जसं लोक आपल्याशी वागतात अगदी तसंच आपणही त्यांच्याशी वागावं. पण पुन्हा मनात विचार हा येतो की जर आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय उरेल? मोठ्यांच्या वागण्यातील छोटेपणा आणि छोट्यांच्या वागण्यातील मोठेपणा नात्यातील आदर वाढवतो. त्याचबरोबर नात्यांमधील आपलेपणा आणि प्रेम देखील वाढते. माझं माझं म्हणून चालत नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जगात खूप चांगली माणसेही आहेत, फक्त आपल्यालाही त्यांच्याशी चांगलं वागता यायला हवं. खरं तर वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करावा, कारण भविष्य फार धूर्त आहे. ते फक्त आश्वासनं देतं, खात्री मात्र देत नाही. चिंता ही कधी कधी आपल्याकडे पाहुणी म्हणून आलेली असते, तिला कधीच आपलं मालक होऊ देऊ नका. आनंद मिळवण्यासाठी जर काम करत राहाल तर तो कधीच मिळत नाही, पण जर आनंदी मनाने काम कराल तर मात्र नक्कीच आनंद मिळेल. आनंद हा मागून मिळत नाही, तर तो स्वतःमध्ये निर्माण करावा लागतो. सर्व गोष्टी महाग होत चालल्या आहेत, पण काडेपेटी मात्र एक रुपयातच अडकली आहे, कारण आग लावणाऱ्याची किंमत ही कधीच वाढत नाही. सगळ्या सामान्य गोष्टी या एकत्र मिळणं खरं तर हीच एक असामान्य गोष्ट आहे. जीवन हे तुमचं आहे, त्याला कधीच कुणाशीही तुलना करू नका, कारण दुसऱ्यांशी तुलना करायला गेल्यामुळे कुठेतरी आपणच आपली किंमत कमी करून घेत असतो. समोरच्या व्यक्तीला स्पष्टीकरण देऊनही जर ती समजूनच घेत नसेल तेव्हा माणूस शांत राहणेच पसंत करतो. झाडाची सुंदरता ही त्याच्या पानं, फुलं आणि फळामुळे दिसते. त्याचप्रमाणे माणसाची सुंदरता ही त्याचे चांगले विचार आणि चांगले वागणे यातूनच दिसून येते. माणसं जोडणं म्हणजे समोरची व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारणं आणि जास्त अपेक्षा त्या व्यक्तीकडून न ठेवणं म्हणजेच माणसं जोडणं होय. जेव्हा आपण प्रामाणिक प्रयत्न करू तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. देव उगाचच कोणालाही काही देत नाही. गर्वाचा त्याग केल्यास माणूस लोकांच्या प्रेमास पात्र होतो. राग सोडल्यास कोणतेच दुःख होत नाही. लोभ सोडला की खरा सुखी होतो. हेच खरं तर जीवनाचे सत्य आहे. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.